हॅलो, आज आम्ही शेतात आलोय. 6:30 वाजले तरी बऱ्यापैकी ऊन आहे, पण फार काही जाणवत नाहीये, कारण इकडे केळीचे बाग वगैरे आहेत, त्यामुळे थोडा गारवा आहे. गाडी पलीकडे लावली आणि इकडनं गाडी जाणार नाही. आणि आम्ही सर्वजण आलो. शेतात हे मंदिर आहे, मंदिरात आलो आम्ही. बिजासनी माता की जय. जय पण नाही म्हणत आहे. बिजासनी माता की जय. ही पप्पा त्यांची विहीर आहे. पाणी कमी झालं का पप्पा, की तेवढंच असतं? चला, कुठनं जायचं?
चालेल, चला बाहेर. ये बाहेर.
इरा, नमस्कार करून घे बेटा. इरा, जमिनीला पण हात लावून नमस्कार. जमिनीला म्हणजे इथे अर्थला. अरे जमिनीला.
अर्धा तास मग.
<laughs> पप्पी घे इरा तिची. छान असते ती. कानाची पप्पी घे.
नाही, खूप जड वाटतंय. ए, घे ना.
नाही का, जड कुठे?
हो का?
ए, कसं बेबी सारखा आवाज येतो. आई ग, किती क्यूट आहे.
आवाज जोरात, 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 जोरात. म्याव.
मुलासारखा आवाज, लहान मुलासारखा.
घे, घे, घे.
थांब, मी घेऊ.
जोरात, जोरात.
कसं?
जोरात, जोरात, जोरात.
नाही म्हणते ती.
नाही.
नाही?
नाही, नको.
तिची. चला, बाळाला बघायला आलो, पैसे द्या. आमचा नाश्ता चाललाय. आम्ही भेळ खातोय, भेळ आणि सोबत कांदा. छान शेतात. 2.5 इयर्सची होती नाही ना, तेव्हा आपण आलो होतो, असंच भेळ खात होतो.
पाणी मिळतं का इथं?
माय ना भेटू करू.
ते विहिरीमधून पाणी काढावं लागेल इरा.
खाली बसतो ना, राहू द्या काकू.
वाघाला घाबरत नाही का जर रात्री चालत तर?
काय नाही, आम्हाला ते देव बापा सांभाळतो.
असं.
दिसत नाही का कधी बिबट्या दिसत नाही?
आम्हाला नाही दिसत, दिसला.
अगं ते इथं असताना एवढे.
नाही का अजून? स्वयंपाक झाला का मग तुमचा?
स्वयंपाक नाही, पाणी नाही अजून. हे बच्चे कच्चे हेच आवरू राहिले.
स्वयंपाक होईना आता 8 वाजेपर्यंत, 8, 8:30.
काय बनवता मग तुम्ही जेवणात?
काय आता असे डाळ भाजी काय राहते जंगलात.
हा ना, ना.
ह्यो इरा बघ.
इरे बघ चिक्स.
चिक्स बघ. हे बघ ना आईच्या हातात.
एक दोन.
जा जा जा.
दे ना मला माझ्या हातात.
हा.
चावेल का?
नाही नाही, घे.
हे बघ किती क्यूट आहे. किती सॉफ्ट सॉफ्ट आहे. ये ये.
इकडून ये.
अगं नाही. ए, तिची मान नको दाबू ना वेडाबाई. जाऊ दे, माझ्याकडेच राहू दे.
असा हात कर. हा.
बस.
4-5 सोडायला पाहिजे.
माई जाईन निघून पाळडी पाळडी करी.
दे ना, किती क्यूट आहे.
मावडी आहे.
सुधू दे.
हे बघ.
किती पट्टू आहे ते हातात दे ना.
वा वा.
चहा भारी असतो मग.
अरे घे ना.
हे थांबा. घेऊन घे.
थांबा एक मिनिट.
घे रे बेटा, हे उचलून घे.
मेंढीचं आहे का कसलं बकरीचं?
बकरीचं.
मेंढीचं असतं का? मेंढीचं असतं का दूध? आम्हाला बकरीचं पण आवडतं दूध.
बकरीचं तर मी पण पिते.
घे मग, पिंक पिंक कलर घे.
ती म्हटली पिऊ दे तिला शेतातला चहा.
गरम आहे.
मस्त झालाय बरं का, छान झालाय. इरायच्या चहा घेते बकरीच्या दुधात.
छान आहे.
छान आहे ना? सांग त्यांना, मावशींना सांग.
थंडी ताप वगैरे
असं काही येत नसेल जास्त.
काहीच नाही, आमचं जरा आला बी एवढं तेवढं तर एक दोन इंजेक्शन घेतलं तर गेलं.
झालं.
काही नाही, कधी कधी इंजेक्शन घ्यायची बी काम येत नाही.
नाही.
आता आम्ही तर कधी कधी घेतो नाही तर कधी कधी 12 महिने बी आम्हाला गोळी पण माहित नाही ताई.
हो ना, तुम्ही निसर्गात राहतात ना दादा.
हो, पांडुरंगाची कृपा आहे आमच्यावर.
हो ना.
ज्या बाळूमामाची आणि खंडेरावाची म्हणजे खूप कृपा आहे.
बरोबर.
या ऊनमध्ये अहो काय काय ठिकाणी चालताना गाड्या पेटताय.
बरोबर.
पण तरी आम्हाला ऊन काय अजिबात समजत नाही.
ए माऊ, माझं पण नाव माऊ आहे माहितीये का? तू किती वर्षाची आहे का ग? किती वर्षाची लाजते ती?
9
9 वर्षाची आहे तू? ही आमची 10 वर्षाची बरं का. <laughs> नाही, ती आता 7 वर्षाची होईल ऑक्टोबर मध्ये.
आता कोल्हापूरला मेंढपाळाचं पोरं हे झालं ना, IPS झालं ना.
तुला माहिती आहे का, मी 8 वर्षाची.
हा हा तो
बिरू ना IPS officer झाले ते आता.
हा हो.
तुमचे नातेवाईक आहे का ते? अरे वा. चला येतो काकू, चला.
हा
छान वाटलं भेटून तुम्हाला.
या की एखादी.
हो ना, दिवस यायला पाहिजे होतं, उशीर होऊन गेलो.
बेफाम नाला सुद्धा उतरायला जागा नव्हती.
हो का?
आणि आम्ही इथं 100 एक क्विंटल पूर्ण गाडी, 100 क्विंटल गाडी भरली होती आपल्यावाली.
हो का? बापरे.
ह त्याला पाणी कमरेवर पाणी उतरलो होतो आम्ही रात्री यावेळेस.
तो नाला नाही का त्याला पाणी?
बापरे, या वेळेला?
हा, मोटरसायकल सुद्धा आले नव्हते आमच्या.
अच्छा.
सुधूला बडगावून बोलवलं आणि आम्ही त्या थडी पाण्यामधून आलो.
हम्म हम्म. तर आम्ही शेतात ना असं बघा दिसत पण नाहीये एवढ्या रात्री. खूप सारे शेत क्रॉस करून येतोय, खूप भीती वाटते. <laughs> पण पप्पांना रोजच आहे, पप्पा ह्या वेळेला पण येतात शेतात, म्हणून पप्पांना काही भीती नाही वाटत. या तर हे वडजीचं घर. आज इकडे वडजीलाच मुक्काम करायचा, थांबायचं ना आपण. छान आहे, मस्त वाटेल ना. ये हॉलमध्ये झोपू आपण. बरं टेरेसवर जाऊ चला. कसली डिझाईन आहे ती, सर्कल सर्कल सर्कल. इरा बोलव सगळ्यांना, म्हणा बड्डे गर्ल येऊन गेली.
इरा बर्थडे गर्ल येऊन गेलेली आहे.
<laughs>
आमच्या गोपी दीदीचा बड्डे आता कधी असतो? 22 मेला. <laughs> तर आम्ही ॲडव्हान्समध्ये बड्डे सेलिब्रेट करतोय, 20 दिवस आधी करतोय. खूप टेम्परेचर असतं इकडे जळगावकडे आणि त्यात पाऊस पडतोय. आम्हाला खूप आनंद होतोय, पण पप्पांना थोडं टेन्शन येतंय शेताचं, <laughs> कारण केळी आहे, गारपीट पण सांगतायत, त्यामुळे मग जरा भीती. बड्डे यासाठी लवकर सेलिब्रेट करतोय कारण ती गावी चालली. मावशीचं लग्न झालं का 8 तारखेला, त्यानंतर ती गावी जाणार 9 तारखेला.
2 3 start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Divya. आणि happy birthday Ira. Thank you.
अच्छा, इराण ते आता खेडगावला चालले संगीतसाठी. आम्ही पण जाणार होतो पण आम्ही काही जात नाही, कॅन्सल केलं. ऑल the best, छान डान्स करा गोपी आणि इरा.
पाठवेल तुला व्हिडिओ.
आईला सांग, ए मम्मी आडव्या कॅमेरा शूट करशील. थोड्या वेळापूर्वी इतका वादळी पाऊस आला, तर हे बघा किती हाल झाले. ती नेट पण फाटली ग्रीन, आणि ह्या कुंड्या पडल्या होत्या सगळ्या, सुधूने थोड्या सरळ केल्या. खूप जास्त घाण झाली आणि शेतीचं नुकसान वेगळंच.
हे बघा, हे नीट I think कैऱ्या पण पडल्या असतील. Thank God आहेत बाकीच्या. हे बघा, ही नेट इकडे लावली होती ती पण पडली, कुंड्याही पडल्या.
होम टूर मध्ये याचं कम्पॅरिझन करावं ना नंतर.
<laughs> बरं झालं होम टूर करून टाकला आधीच व्हिडिओ. श्रद्धा नाव पण पडलं यार, फक्त श्र राहिलाय. दहा कुठे गेला पण? अच्छा तिकडे आहे का शेजारी पडले?
इकडे का ते?
जा घेऊन ये.
लावता येईल म्हणजे.
नाही नाही, ते अर्ध तुटला ना, वर येतो.
हे बघा, हे झाड पण पडलं, वाकलं, हे पूर्ण वाकलं. अरे देवा, लिंबाचं झाड. आता पुन्हा पाऊस येतोय. लग्नवाल्यांचे पण हाल आहे आणि शेतकऱ्यांचेही हाल आहे. चला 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 चला. बापरे, पुन्हा पाऊस जोरात. ते पप्पा पण शेतात गेले मगाशी, वातावरण तेव्हा क्लिअर होतं आणि ते गेले आणि विजांचा कडकडाट वगैरे आहे. टेन्शन आलंय कारण शेतात गेले. हा
मेहनत कर.
कसलं आहे ते? याचं मेटलचं आहे की प्लास्टिक टाईप आहे? आता इराला जर सांगितलं हे नाव पडलं, इरा म्हणेल बाबा आता इरा माझं नाव टाका.
आता माझं नाव टाका आता.
तरी बऱ्यापैकी हेवी आहे सुधू.
हा, हेवी ते खूप. खूप फिट केलेलं, खूप फिट होत ते उलट.
हो, तरी पण गेलं ॲक्रिलिक आहे. देवा, करता येईल का?
वादळ जेवढं जोरात होतं.
जॉईन करता येईल? बघ ना, इतके दूर उडत गेलं ते डायरेक्ट.
विचार कर, हवा किती असते हेवी म्हणजे उडत गेलं असेल तर.
हा, ठीक आहे.
हॅलो मनू. तर आता आम्ही माऊच्या हळदीसाठी चाललोय आणि आम्ही तिघांनी सेम थीम केली, ऑरेंज ऑरेंज.
अं,
छान दिसतात दोघी पण.
तुम्ही पण.
तू पण छान दिसते.
तुम्ही जास्त छान दिसताय.
आणि इकडे आता चहा घेतोय.
मी सगळ्यात भारी दिसतो.
हा सुधू पण छान दिसतोय. इरा आहे बघ, इरा किती छान दिसते. इराचा हा ड्रेस साडीचा शिवून घेतलाय, खूप छान शिवलाय, गोड दिसती मग. आम्ही सगळे चाललोय माऊ मावशीच्या हळदीला. इराची ती माऊ मावशी नाहीये तर माऊ माऊ मावशी म्हणते इरा तिला. ती मम्मीची मामे बहीण आहे, पण बहिणीसारखं मी तिला मानलंय, म्हणजे मम्मीची लेक मानली मम्मीने. मम्मी ते काल जाऊन आले, आज आम्ही सगळे चाललोय. आता वडजीवरून चाललोय म्हणून सगळ्यांनी पदर घेतले, मी पण घेतलं सगळ्यांसोबत.
खूप छान दिसते बाबा. मी पिणी घेऊ शकत. खूप छान दिसते.
मावशीला सांग ना, माऊ मावशीला तू पण छान दिसते, खूपच सुंदर दिसते. हे बघा, नवरा नवरीचं शूट चाललंय आणि इराण ते गंमत बघतात सगळे. यांचे पण काढून घे बिचारांचे.
तिला तयारी करायला आवडतं का हो जास्त?
बापरे, खूपच. हे बघ डडाला, थांब, डडाचं लक्ष आहे की नाही बघू आपण.
दादांचं भरपूर वेळ लागलेला आहे.
मग तुला लक्ष होतं ना? हाय.
हॅलो, अच्छा भेटायला आले.
आले बाई लक्ष.
काय हिराला भेटा ते आहे तिकडे बिचारे.
मग दोघांना भेटायला आले ना ते.
मग
दोघांना भेटायला. इरा भेटली का तुम्हाला?
मग भेटले माझ्याकडे आले
हो, बापरे, तिचं कसं काय लक्षात?
कुठे होते वाटतं ते.
बघ, तुझ्या चेहऱ्यावर ग्लो दाखव.
मेकअप मेकअप.
मेकअप जगलोय. तर आम्ही जेवायला बसलोय, पण लाईट गेली. तर आता जेवणात आहे काय, पातोड्यांची आमटी, पोळी आणि भात पण येतोय. आणि सोबत एका इथे एक मामी असतात, त्यांनी पुरणपोळी दिली.
फोटो काढायला पप्पांना, पप्पांना फोटो काढायला.
किती क्यूट आहे की.
या सगळ्या बहिणी आहेत, फुई बहिणी, मावस बहिणी. हा
बाई आहे म्हटलं आमची.
हो,
ती बी मंगरूळ मंगरूळ आहे. पण मंगरूळची.
हा मंगरूळच्या वेगवेगळ्या मंगरूळ येते.
तिकडे माझी मोठी बहिणी आहे. हा मजार जायरा आणि मजार मराठी.
आणि आई धाकलीचे.
धाकटी बहिणी.
कोकून घ्या चला. नाही, त्या काहीच करणार नाही.
हा ये चालतं.
आपण पण तिघं मिळून नाही ग, नाही ग, नाही ग.
तर आता लग्नाला जायची तयारी चालू आहे. श्रद्धा खूप छान दिसते साडीमध्ये आणि इराची नऊवारी साडी मस्त आहे. इराचा आज थांबायचा प्लॅन आहे.
का गेलो? नको ना थांबवायला.
चल ना आमच्यासोबत.
चला आपल्या आपल्या नाशिकला चला.
थांब.
का बरं थांबायचं?
आवडत इथं कोणीच नाही राहणार आता, सगळे चालले गावाला.
हा, आई बाबा, आई आणि बाबा, सुधू मामा, मी राहील.
नाशिकला पण मी आहे, मम्मा आहे, मम्मा आहे, मी आहे.
हॅलो, तर आता आम्ही चाललोय मामा मावशीच्या लग्नाला. तर मेहुण बाऱ्याला लग्न आहे, आम्ही निघालोय आता, थोड्या वेळाने पोहोचू. सगळे छान दिसते. मला माहित नाही मी कशी दिसते, जरा ओव्हर मेकअप झाला असं वाटते.
छान दिसताय.
हो का? आणि आमची Ira तर खूप गोड दिसते, देवसेना दिसते आज, देवसेना झाली Ira. तर उभी राहा बरं, जमेल का? हो ओ रे राजा.
तू खाऊ घाल दे ना, काही बी खाऊ घाल लवकर. हा, अजून अजून एकच. हा.
आमचे जेवण चालले, पप्पा इराला भरवतायत.
नको ना बाय, चल नाही चालेल. बाय बिल्लो.
काय ग?
चला, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. अगं नाही का भाऊ, हे बघ अक्षय तृतीयाबद्दल.
बापरे, नाही नाही नाही.
नाही बापरे, नाही नाही, हा किरा नाही.
रडू नको श्रद्धा. श्रद्धा बिदाई आठवते, रडू.
आणि आता हिराची काही काळजी नको करू.
इराला सोडायला मी येईल आणि
काळजी घ्या.
आजी बाबांना ड्रॉ.
चल बाय पिल्लो.
रीडिंग करत जा, प्रॅक्टिस कर. हा सुधू, हिला अभ्यास देऊन.
अबे एक पान वाच ना फक्त, एकच पानाचं नाव तुला.
एन्जॉय करायला आली भाऊ एक महिना.
चला.
चला चला, तुम्ही पण ओले व्हाल, चला.
पाऊस पडतोय.
चला बाय बाय. हो चलो bye bye.
Happy journey.
Thank you.
चला हळू जा.
आता आम्ही चांदवडला रेणुका माता मंदिरात आलो आणि बरेच लोक दिसतात. छान वाटतं प्रसन्न. आणि पाऊसही पडलाय, थोडं ऊन आहे, सुंदर हो, गारवा आहे.
वातावरण मस्त आहे. तर आता दर्शन घेऊन जाऊन नाशिकला परत आम्ही रिटर्न.